शिर्डी साईबाबा संस्थानने 22 जून 2025 पासून सुरू केलेल्या ब्रेक दर्शन व्यवस्थेची प्रमुख माहिती दिली आहे. शिर्डी साईबाबा मंदिरात ब्रेक दर्शन व्यवस्था सुरू. शिर्डी प्रतिनिधी युसुफ पठाण. शिर्डी येथील श्री साईबाबा संस्थानने भाविकांच्या सोयीसाठी आणि गर्दीचे नियोजन करण्यासाठी 22 जून 2025 पासून ब्रेक दर्शन व्यवस्था सुरू केली आहे. शिर्डी साईबाबा संस्थानच्या तदर्थ समितीने हा निर्णय घेतला असून यामुळे दर्शन प्रक्रिया अधिक सुलभ, सुरक्षित आणि शिस्तबद्ध होईल, अशी माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली आहे. ब्रेक दर्शन कशासाठी? सध्या विविध शासकीय विभाग, अधिकारी, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, आजी माजी विश्वस्त आणि इतर शिफारशींद्वारे प्रोटोकॉल दर्शनची मागणी जनसंपर्क विभागाकडे केली जाते. यामुळे सामान्य रांगेतील भाविकांना दर्शनात अडथळा येतो आणि सुरक्षा, पोलीस व जनसंपर्क विभागावर ताण येतो. या समस्येवर उपाय म्हणून शिफारसप्राप्त मान्यवरांना आता फक्त निश्चित ब्रेक दर्शन वेळेतच दर्शन दिले जाईल. ब्रेक दर्शन वेळापत्रक: सकाळी 09.0 ते 10.0, दुपारी 02.30 ते 03.30, सायंकाळी 08.30 ते 09.0. ब्रेक दर्शनसाठी अनिवार्य प्रक्रिया. या सुविधेचा लाभ घेण्यासाठी संबंधित विभागांच्या अधिकृत प्रतिनिधींनी संस्थांच्या जनसंपर्क विभागाकडे आगाऊ नोंदणी करणं आवश्यक आहे. नोंदणी केलेल्या साईभक्तांनी ब्रेक दर्शन वेळेच्या अर्धा तास आधी जनसंपर्क विभागात उपस्थित राहून सशुल्क पास घेणे बंधनकारक आहे. हा पास असलेल्या साईभक्तांना केवळ जनसंपर्क विभागामार्फत निश्चित वेळेतच दर्शनाची सुविधा मिळेल. सर्वसामान्य भाविकांसाठी व्यवस्था पूर्वीप्रमाणेच. सामान्य भाविकांसाठी गेट क्र. 6 सशुल्क दर्शन आणि गेट क्र. 7 मोफत दर्शन ही व्यवस्था पूर्वीप्रमाणेच सुरू राहील. तसेच शिर्डी आणि पंचक्रोशीतील नागरिक, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग व्यक्ती, गर्भवती महिला आणि नवजात बालकांसह कुटुंबियांसाठी निश्चित असलेले विशेष प्रवेशमार्गही पूर्वीप्रमाणेच कार्यान्वित राहतील. प्रोटोकॉल अंतर्गत दर्शन सुविधा कायम. खालील महत्त्वाच्या व्यक्तींसाठी प्रोटोकॉल अंतर्गत दर्शन सुविधा पूर्वीप्रमाणेच सुरू राहील. भारतीय गणराज्याचे आजी माजी माननीय राष्ट्रपती, माननीय उपराष्ट्रपती, माननीय पंतप्रधान, माननीय उपपंतप्रधान, सर्व राज्यांचे राज्यपाल, सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश व इतर सर्व न्यायाधीश, लोकसभा अध्यक्ष, उपाध्यक्ष, केंद्रीय मंत्रिमंडळातील सर्व मंत्री, सर्व राज्यांचे मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळातील सर्व मंत्री, महाराष्ट्र राज्य विधानसभा, विधान परिषद अध्यक्ष व उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे आमदार, खासदार, महाराष्ट्र राज्यासह विविध राज्यांतील उच्च न्यायालयांचे मुख्य न्यायाधीश व इतर सर्व न्यायाधीश, प्रसिद्ध उद्योगपती, आंतरराष्ट्रीय खेळाडू, सिने अभिनेते, शास्त्रज्ञ. माननीय व्यवस्थापन, माननीय तदर्थ समितीचे आजी माजी अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्य, 1 लाख रुपये किंवा त्याहून अधिक देणगी देणारे साईभक्त.